श्री स्वामीसमर्थ, जय जय स्वामीसमर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, सध्याचं हे कलियुग आहे. कलियुगामध्ये कोणीच कोणामध्ये नाही, माणूस माणसामध्ये नाही, तर प्रेम, नातेसंबंध याबद्दल बोलणंही व्यर्थच. प्रत्येक ठिकाणी धोका, प्रत्येक ठिकाणी धोका हे आपण पाहत असतो. धोकेबाज प्रेम ओळखण्याची काही लक्षणे असतात. विश्वासघात कसा उघड होतो हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. हो, अगदी खरं ऐकलं तुम्ही. धोकेबाज प्रेम कसं ओळखायचं, त्याची लक्षणं कोणती हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे सर्व माहिती तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचेल. चला तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. धोकेबाज प्रेम ओळखण्याची लक्षणे आणि विश्वासघात कसा उघड होतो याबद्दल आपण चर्चा करणे महत्त्वाचेच आहे. प्रेमात प्रामाणिकता, विश्वास आणि एकमेकांबद्दलचा आदर असतो, तेव्हाच ते नातं खऱ्या अर्थाने सुंदर, परिपक्व आणि टिकाऊ बनतं. मात्र कधीकधी नात्यांच्या नावाखाली फसवणूक करणारी माणसं आपल्याला भेटतात. आपण त्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतो, त्यांच्यावर मनापासून प्रेम करतो, पण त्यांच्या वागण्यातून नेहमीच काहीतरी अडचणी, काहीतरी समस्या जाणवतात. अशा फसवणुकीच्या नात्यात राहणं केवळ आपल्या मानसिक स्वास्थ्यावर परिणाम करणारं ठरतं. त्यामुळे अशा नात्यांपासून वेळेवर बाहेर पडणं खूप महत्त्वाचं आहे. आज आपण धोकेबाज प्रेमाच्या नातेसंबंधाच्या अशा 10 लक्षणांबद्दल जाणून घेणार आहोत, जी तुम्हाला खोट्या नात्याची, खोट्या प्रेमाची सत्यता उघड करण्यात मदत करतील. या लक्षणांना ओळखा आणि आपल्या आयुष्यातील फसवणूक करणाऱ्या लोकांपासून स्वतःचे रक्षण वेळीच करा आणि वेळीच सावध व्हा. एक नंबरचं म्हणजे खोटं बोलणं आणि गोष्टी लपवणं. धोकेबाज प्रेमाचं नातेसंबंधाचे सर्वात महत्त्वाचे लक्षण म्हणजे सतत खोटं बोलणं, काही गोष्टी लपवणं. अशा व्यक्तींचं वागणं नेहमीच गोंधळलेलं असतं. तुम्ही त्यांच्या वागण्यावरून काहीतरी विचारलं की ते उगाचच विषय बदलतात किंवा काहीतरी नवीन खोटी गोष्ट तयार करतात. त्यांच्याकडे वेगवेगळ्या स्टोऱ्या तयारच असतात. त्यांच्या सांगण्यात सातत्य नसतं आणि ते गोंधळलेले असतात. त्या गोष्टी वारंवार बदलत राहतात.
उदाहरणार्थ, अशा व्यक्ती भूतकाळातील नात्यांविषयी किंवा सध्याच्या आयुष्याविषयी काहीच उघड बोलत नाहीत. नेहमी गुपित गुंतत गुंतत बोलतात. अशा खोट्या वागण्यामुळे तुमचं त्यांच्यावरचा विश्वासाचं नातं खचतं. यामुळे तुम्हाला सतत असं वाटतं की तुम्ही त्यांना विचारत असलेल्या गोष्टीत नेमकं काहीतरी चुकीचं आहे, काहीतरी गोंधळ आहे, पण ते मुद्दाम तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा वागण्यामुळे नात्यात प्रामाणिकतेचा अभाव निर्माण होतो आणि हे नातं टिकवणं कठीण होतं व त्या नात्यात असुरक्षितपणा वाढीस लागतो. 2. तुमच्यासाठी वेळ न देणे. खरं प्रेम करणारी व्यक्ती नेहमीच तुमच्यासाठी वेळ काढते. ती तुमच्यासोबत वेळ घालवून तुमचं महत्त्व जाणवून देते. पण जर एखादी व्यक्ती तुम्हाला नेहमीच वेळ देण्यात अडचण सांगत असेल किंवा काहीतरी कारणे सांगत असेल, सतत कामात व्यस्त असल्याचा बहाणा करत असेल, तर ते धोकेबाज प्रेमाचं लक्षण आहे. अशा व्यक्तींच्या वागण्यातून स्पष्ट होतं की तुम्ही त्यांच्यासाठी फारसे महत्त्वाचे नाहीत. त्या व्यक्तीला वेळ मिळाला तरी ते तुम्हाला त्यांच्या सोयीप्रमाणे भेटतात आणि तुमच्याशी त्यांच्या गरजांप्रमाणेच वागतात. तुमच्या गरजांकडे ते दुर्लक्ष करतात. त्यांना त्यांचा वेळ भेटला तरी मोबाईलमधून वेळ भेटत नाही. त्यामुळे तुमचं नातं एकतर्फी बनतं आणि तुम्हाला एकटेपणाची भावना निर्माण होते. 3. संवाद टाळणे आणि बेपर्वाही दाखवणे. धोकेबाज व्यक्ती तुमच्याशी संवाद साधण्यास नेहमीच टाळाटाळ करतात. त्यांनी तुमचा फोन कॉल्स किंवा मेसेजला उत्तर दिलं तरी ते फक्त औपचारिक वाटतं. ते तुमच्या भावनांवर लक्ष केंद्रित करत नाहीत, तुमच्या समस्या ऐकत नाहीत. दुसरीकडे ते सोशल मीडियावर सक्रिय असतात, इतरांशी संवाद साधतात, हसून खेळून बोलतात, पण तुमच्यासाठी मात्र वेळ देत नाहीत. यावर स्पष्ट होतं की त्यांच्या दृष्टीने तुम्ही फारसे महत्त्वाचे नाही, त्यांच्या जीवनात तुम्हाला काहीही महत्त्व नाही. अशा वागणुकीमुळे तुम्हाला सतत असुरक्षित वाटतं आणि नात्यातील संवादाचा अभाव तुमचं मन विचलित करतं. 4. गुप्तता राखणे किंवा गुप्तता ठेवणे. धोकेबाज व्यक्ती त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल कधीच स्पष्ट बोलत नाहीत. त्यांचे मित्र कोण आहेत, त्यांच्या कामाचे स्वरूप काय आहे किंवा त्यांचा वेळ कसा घालवतात याबद्दल ते नेहमी अस्पष्ट बोलतात. जर तुम्ही त्यांना या गोष्टींबाबत काही प्रश्न विचारलात तर ते उगाचच बहाणे सांगतात किंवा गुप्तता राखून तुम्हाला शांत करण्याचा प्रयत्न करतात. अशा वागण्यामुळे त्यांच्या नात्यांविषयीची बांधिलकी नसल्याचं सूचित होतं. त्यांच्या गुप्त वागणुकीमुळे तुम्हाला सतत असं वाटतं की काहीतरी लपवलं जात आहे, कुठेतरी धोका होत आहे, कुठेतरी फसवणूक होत आहे. यामुळे नात्यात विश्वासाचा अभाव निर्माण होतो आणि संशय वाढतो. अशा परिस्थितीत अशा व्यक्तींच्या हेतूबद्दल सतर्क राहणं आवश्यक आहे आणि वेळेवर योग्य निर्णय घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. 5. सतत तुमचा अपमान करणे आणि कमीपणा दाखवणे. सतत तुमचा अपमान करणे आणि कमीपणा दाखवणे.
धोकेबाज व्यक्ती तुमचं महत्त्व कमी कमी करण्यासाठी तुम्हाला सतत मानसिक त्रास देतात. त्यांच्या बोलण्यामधून किंवा वागण्यामधून ते तुम्हाला कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न करतात. ते तुमच्या निर्णयावर टीका करतात, तुमच्या क्षमतेवर प्रश्न उपस्थित करतात आणि तुमचं मनोबल खचवतात. खरं प्रेम करणारी व्यक्ती नेहमीच तुम्हाला प्रोत्साहित करते, तुमच्या चांगल्या गोष्टींचं कौतुक करते आणि तुम्हाला सकारात्मकतेने पुढे जाण्यास मदत करते. पण धोकेबाज व्यक्ती याच्या उलट वागतात आणि तुम्हाला तुटकपणे वागवतात. यामुळे तुमचं आत्मभान कमी होतं आणि तुम्हाला स्वतःबद्दलच चुकीचं वाटायला लागतं. अशा अपमानास्पद वागणुकीला सहन करणं योग्य नाही आणि स्वतःसाठी योग्य निर्णय घेणं आवश्यक आहे. 6. नात्यात सततची अस्थिरता. धोकेबाज प्रेमाचं नातेसंबंधाचं आणखी एक महत्त्वाचं लक्षण म्हणजे त्यांच्या वागण्यातला अस्थिरपणा. एक व्यक्ती एक दिवस ते खूप प्रेमळपणे वागतात आणि तुम्हाला विश्वास देतात, पण दुसऱ्या दिवशी ते अचानक लांब जातात आणि तुमच्याकडे दुर्लक्ष करतात. अशा वागण्यामुळे तुम्हाला सतत मानसिक त्रास जाणवतो. तुम्हाला नात्याबद्दल गोंधळ वाटतो की हे नातं खरं आहे का? त्यांच्या अशा अस्थिर वागणुकीमुळे तुमच्या मनात एक प्रकारची भीती निर्माण होते. एक ना हजार प्रश्न तयार होतात आणि तुम्ही कायमच नात्याबद्दल अनिश्चिततेच्या भावनेत असता. अशा परिस्थितीत नात्यांचं विश्लेषण करणं आणि स्वतःसाठी स्थिरतेचा शोध घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. 7. तुमच्यावर संशय घेणं आणि आरोप करणं. धोकेबाज व्यक्ती नेहमी स्वतःचे दोष लपवण्यासाठी तुमच्यावरती संशय घेतात आणि तुम्हाला चुकीचं ठरवण्याचा प्रयत्न करतात. ते तुमच्या प्रत्येक हालचालीवर बारीक लक्ष ठेवतात आणि त्यातूनच काहीतरी चुकीचं शोधून, काहीतरी तर्क लावून तुम्हाला दोषी ठरवण्याचा प्रयत्न करतात. जरी तुमचं वागणं पूर्णपणे प्रामाणिक आणि स्वच्छ असलं तरीही ते तुम्हाला आरोप करून मानसिक त्रास देतात. अशा वागण्यामुळे तुम्हाला सतत असं वाटतं की तुम्हाला सिद्ध करण्यासाठी स्पष्टीकरण द्यावं लागतं. खरं प्रेम असलेल्या नात्यात विश्वास आणि पारदर्शकता असते. त्यामुळे सततच्या स्पष्टीकरणाची गरज पडत नाही. धोकेबाज वागणुकीतून तुम्हाला तुमचं मनस्वास्थ्य गमवायला लावलं जातं, जे अत्यंत हानिकारक आहे. 8. तुमच्या भावनांचा विचार न करणे. खरं प्रेम करणारी व्यक्ती नेहमी आपल्या जोडीदाराच्या भावनांचा, विचारांचा आदर करते. मात्र धोकेबाज प्रेमात नेहमीच याच्या उलट होतं. अशा व्यक्ती तुमच्या भावनांना कधीच महत्त्व देत नाही. तुम्हाला तुमच्या दुःखावर त्यांना काहीच फरक पडत नाही आणि तुमच्या आनंदामध्येही ते सहभागी होण्यासाठीही त्यांना उत्सुकता नसते, त्यांना वेळ नसतो. ते फक्त त्यांच्या सोयीचा विचार करतात आणि स्वतःच्या फायद्यासाठीच नातं टिकवून ठेवतात. अशा वागणुकीमुळे नात्यात मानसिक त्रास निर्माण होतो. तुम्हाला स्वतःचं महत्त्व कमी असल्यासारखं वाटायला लागतं आणि तुमची आत्मसन्मानाची भावना कमी होते. अशा परिस्थितीत अशा नात्याचा योग्य आढावा घेऊन स्वतःसाठी चांगला निर्णय योग्य वेळी घेणं अत्यावश्यक आहे. 9. नात्याबद्दल स्पष्टता नसणे.
धोकेबाज व्यक्ती कधीच नात्याबद्दल स्पष्ट नसतात. त्यांच्या वागण्यातून तुम्हाला कधीच हे कळत नाही की ते खरोखर तुमच्यासोबत आहेत का. भविष्यासाठी कोणतीही योजना ठरवताना ते उगाचच टाळाटाळ करतात किंवा तुम्हाला गोंधळात टाकतात. त्यांच्या या वागणुकीमुळे नातं पुढं जाण्याऐवजी थांबतं. तुम्हाला सतत असं वाटतं की हे नातं कुठल्या दिशेला चाललंय. अशा परिस्थितीत तुम्हाला मानसिक तणावाचा सामना करावा लागतो, कारण नात्यातील अनिश्चितता तुमचं मनोबल खचवते. कारण आयुष्यात काय चाललंय याचा कुठेच थांगपत्ता लागायला जागा नसते. 10. सतत स्वतःचाच विचार करणे. धोकेबाज व्यक्ती, धोकेबाज नातेसंबंध नेहमीच त्यांच्या फायद्याचाच विचार करतात. त्यांच्या निर्णयामध्ये कधीच तुमचं स्थान नसतं. नात्यात कोणत्याही प्रकारचे मतभेद झाल्यास ते नेहमीच तुमच्यावरती आरोप करतात आणि स्वतःची चूक कधीही मान्य करत नाहीत. अशा वागणुकीमुळे तुमचा आत्मसन्मान कमी होतो आणि तुम्हाला स्वतःला चुकीचं वाटायला लागतं. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुमचं महत्त्व ओळखते, तुम्हाला समजून घेते आणि नात्यात समतोल ठेवते. मात्र धोकेबाज व्यक्ती केवळ स्वतःला केंद्रस्थानी ठेवतात, ज्यामुळे नात्याचा समतोल बिघडतो. नेहमीच मी कसा खरा, मी कसं बरोबर, मी जे करतो तेच कसं खरं हे सांगण्याचा ते प्रयत्न करत असतात आणि त्यांचे जे काही निर्णय आहे ते समोरच्या व्यक्तीवरती लादण्याचा प्रयत्न करत असतात. निश्चित तुम्हाला मी जी काही माहिती सांगितली ती पटली असेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामीसमर्थ, जय जय स्वामीसमर्थ असं लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामीसमर्थ, जय जय स्वामीसमर्थ, श्री स्वामीसमर्थ महाराज की जय.